Phaltan उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणी संपदा मुंडे यांच्या आत्महत्येचं प्रकरण आता राष्ट्रीय पातळीवर पोहोचले. या घटनेवर राहुल गांधींनी म्हटलंय की ही डॉक्टरची आत्महत्या नाहीये, तर संस्थात्मक हत्याचे. जेव्हा सत्ता गुन्हेगारांची ढाल बनते तेव्हा न्यायाची अपेक्षा कोणाकडून ठेवायची? या घटनेनं भाजप सरकारचा अमानवी आणि असंवेदनशील चेहरा उघड केलाय. तर या घटनेत वारंवार आरोप होत असलेले भाजपचे माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना मात्र कुठलाही तपास होण्यापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी क्लीन चिट देऊन टाकली आहे. विशेष म्हणजे फलटणमधील रविवारच्या कार्यक्रमातच मुख्यमंत्र्यांनी निंबाळकर यांची पाठराखण केली आहे. दुसरीकडे या प्रकरणावरून माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे मात्र चांगलेच आक्रमक झालेत. आपण शासनाला स्वस्थ बसू देणार नाही, पीडितेला न्याय मिळवून देणार असा पवित्रा घेत असताना त्यांनी बीड जिल्ह्यातील त्यांच्या विरोधकांवर देखील गंभीर आरोप केले. त्यांच्यामुळे डॉक्टर संपदावर ही वेळ आल्याचं धनंजय मुंडे हे प्रत्यक्षपणे म्हणालेत. तसेच डॉक्टर तरुणीवर निंबाळकर यांचा कसा दबाव होता याचा थेट पुरावाच त्यांनी माध्यमांसमोर आणलाय. तर आमदार सुरेश धस यांना मात्र या प्रकरणात वेगळीच शंका येते. शिवाय या प्रकरणात फलटण ग्रामीण पोलिसांनी मोठा डाव खेळण्याचं षडयंत्र रचल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत SAMANTAR. मागील 1.5 वर्षांपासून फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या dr sampada munde यांनी 4 दिवसांपूर्वी फलटण येथील मधुदीप हॉटेलमध्ये गळफास घेत आत्महत्या केली. PSI Gopal Badne यांना आपल्यावर 4 वेळा बलात्कार केला, तर प्रशांत बनकर यानं मागील 4 महिन्यांपासून शारीरिक व मानसिक त्रास दिला अशी सुसाईड नोट त्या डॉक्टर तरुणीनं आपल्या हातावर लिहून ठेवली. घटनेनंतर फरार झालेले हे दोन्ही आरोपी आता पोलीस कोठडीत आहे. पण या घटनेत रोज नवनवीन खुलासे होत आहेत आणि त्याला कारण ठरतंय काही महिन्यांपूर्वी आरोग्य विभागाला लिहिलेलं डॉक्टर तरुणीचं ते 4 पानी पत्र, ज्यात हवालदार ते खासदार आणि उपजिल्हा रुग्णालयाचे हेड डॉक्टर अंशुमन धुमाळ अशी जवळपास 15 नावं संशयाच्या भोवऱ्यात आहे. याशिवाय आपल्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत त्या डॉक्टरने तत्कालीन DYSP कडे देखील लेखी तक्रार केली होती. आपल्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास त्याला पोलीस जबाबदार असतील हेही सांगितलं होतं. मात्र पोलीस आणि आरोग्य विभागातील वरिष्ठांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. PM report आणि आरोपींचे फिटनेस प्रमाणपत्र बदलून देण्यासाठी तिच्यावर मागील काही काळापासून वारंवार दबाव टाकला जायचा. तिच्या आत्महत्येचं खरं कारण हेच असल्याचं कुटुंबियांकडून सांगण्यात येत आहे. डॉक्टरनं लिहिलेली मूळ सुसाईड नोट पोलिसांनी गायब करून पुढच्या पूर्ण तपासाची दिशाभूल केली आहे. आत्महत्येनंतर होत असलेला पोलिसांचा तपास संशयास्पद आहे. खरा तपास त्या 4 पानी पत्राद्वारे करावा अशा बऱ्याच धक्कादायक प्रतिक्रिया पीडित कुटुंबाकडून समोर येत आहेत. दरम्यान रविवारी माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांनी बीडच्या वडवणी तालुक्यातील कवडगाव येथे जाऊन पीडित मुंडे कुटुंबियांची भेट घेतली. तेव्हा या प्रकरणात पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून आलं. माध्यमांशी बोलताना त्यांनी या घटनेचा अधिक तपशील समोर आणलाय. त्यांनी सांगितलं की मध्यंतरी एका प्रकरणात काही ठराविक नेत्यांनी बीड जिल्ह्याला बदनाम केलं. त्यावेळी बीड जिल्ह्यातील प्रत्येक जात जमात बदनाम होत होती.
यातील कितीतरी पोरं बाहेर शिकायला गेली आहेत, अनेक लोक नोकरीला आहेत, त्यांना किती त्रास होईल याचा त्यावेळी कुणीच विचार केला नाही. गाव सोडून कोसो किलोमीटरवर आपलं पोट भरणारे लोक गुपचूपपणे कितीही हिणवण्या सहन करत असतील याचा आता तरी विचार करायला पाहिजे. याच गोष्टींचा त्रास संपदाला सुद्धा झाला आणि तिनं आत्महत्या केली, असं सांगताना धनंजय मुंडे यांनी खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, सुरेश धस, प्रकाश सोळंके यांच्यावर नाव न घेता टीका केली. डॉक्टर तरुणीच्या त्या 4 पानी पत्रात स्पष्ट उल्लेख आहे की ती मुंडे असल्यामुळे आणि बीडची असल्यामुळे तिचा मानसिक छळ होत होता. याशिवाय तुम्ही बीडच्या आहात यामुळे तुम्ही फिट सर्टिफिकेट देत नाहीयेत असे आरोप पोलीस तुमच्यावर करतायत, असा देखील उल्लेख त्या पत्रात आहे. आता ते खासदार कोण, तर भाजपचे माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांचं नाव पुढे येत आहे. त्यांच्या 2 PA मार्फत डॉक्टर तरुणीवर त्यांनी दबाव वाढवल्याचं बोललं जात आहे. रविवारी पीडित कुटुंबाची भेट घेत असताना धनंजय मुंडे यांनी हे सगळं पुराव्यांनिशी माध्यमांसमोर आणलं. या प्रकरणाशी संबंधित असलेल्या गरकळ नावाच्या मुकादमाला मुंडेंनी समोर आणलं आणि सांगितलं की या मुकादमाचे फिटनेस सर्टिफिकेट बदलून द्यायचं होतं. याचे 10 ट्रॅक्टर माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्या कारखान्याकडे होते. थोडेफार पैसे बाकी राहिल्यानं या मुकादमाला बेदम मारहाण करण्यात आली होती. दरम्यान पोलिसांनी त्यांना अटक केली आणि या मुकादमाला जेव्हा अटकपूर्व वैद्यकीय तपासणीसाठी फलटण उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं तेव्हा त्या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांनी मुकादमाची फिटनेस टेस्ट केली. त्यांचा बीपी वाढलेला असल्यानं डॉक्टरांनी त्याला अनफिट ठरवलं आणि यानंतरच डॉक्टर तरुणी आणि पोलीस यांच्यातील वाद वाढत गेला. पुढे अशी इतर प्रकरणंही घडत गेली. तेव्हा माजी खासदारांच्या पीएनं डॉक्टर तरुणीचे खासदारांशी फोनवरून बोलणं करून दिलं आणि दबाव वाढवला. धनंजय मुंडे यांनी संबंधित पीडित मुकादमाला माध्यमांसमोर आणून हे प्रकरण उघड केल्यामुळे माजी खासदारावरील संशय आणखी मजबूत होताना दिसतोय. त्यामुळे dr sampada munde यांना न्याय मिळवून देण्यासाठी जिल्ह्याबाहेरील महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र SIT चौकशी स्थापन करण्यात यावी, तसंच दोषींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी येत्या 2 दिवसात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार असल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलं. दरम्यान आमदार सुरेश धस यांनी देखील पीडित कुटुंबाची भेट घेत डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येच्या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. ते देखील या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. पण सुरेश धस यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा समोर आणलाय. त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी डॉक्टर तरुणीनं गळफास घेतला तिथे पोलीस पोहोचले तेव्हा त्यावेळचे फोटो किंवा व्हिडिओज पोलिसांनी काढले होते, मात्र ते अजूनपर्यंत तिच्या कुटुंबियांना दाखवले गेले नाही. कुटुंबातील एकही सदस्य उपस्थित नसताना तिचा मृतदेह खाली उतरवून थेट पोस्टमार्टमसाठी नेण्यात आला.
ती तरुणी थेट यंत्रणेशी लढत होती, ती निर्भीड होती, ती आत्महत्येसारखं एवढं टोकाचं पाऊल कसं उचलू शकते, हा देखील प्रश्न आमदार सुरेश धस यांनी उपस्थित केलाय. दरम्यान डॉक्टर तरुणीच्या हातावरील सुसाईड नोट देखील संशयास्पद असून PSI Badne व प्रशांत बनकर या दोघांचीच नाव टाकून तपासात दिशाभूल केल्याचा खळबळजनक आरोप डॉक्टर तरुणीच्या नातेवाईकांनी केलाय. त्यामुळे या प्रकरणाच्या तपासाला आता काही वेगळं वळण मिळतंय का? पीडित कुटुंबियांकडून डॉक्टरच्या आत्महत्येनंतर उपस्थित केलेल्या प्रश्नांच्या आधारावर या प्रकरणाचा तपास होणार का, ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण दुसरीकडे सातारा SP Tushar Doshi यांनी या प्रकरणाचा तपास केवळ हातावरील सुसाईड नोटच्या आधारावरच केला जाईल. आता व्हायरल होत असलेल्या जुन्या तक्रारी किंवा जुने अर्ज याचा सध्याच्या तपासात विचार केला जाणार नाही असं सांगितल्याचं बोललं जात आहे. PSI Badne आणि प्रशांत बनकर हे केवळ दोन प्यादे असून त्यांना पुढे केले. मूळ आरोपी मात्र मोकाटे, जे स्वतःच या प्रकरणाचा तपास करतात. हे प्रकरण वाटतंय तितकं सोपं नाहीये, अशा अनेक चर्चा बीड जिल्ह्यात रंगल्या असून त्यामुळे आता पीडित तरुणीला आणि तिच्या कुटुंबियाला खरंच न्याय मिळेल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा आणि देदनकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.